राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 झटपट आणि ठळक बातम्या. शेतकऱ्यांनो, आजच्या या बातम्या तुमचं भविष्य ठरवू शकतात. कुठली योजना बंद, कोणाला मिळणार थेट खात्यात पैसे. शेवटची बातमी तर धक्का देणारी आहे. एकही अपडेट चुकवू नका, नाहीतर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
या योजनेअंतर्गत 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत.
पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2024-25 मध्ये 7,64,312 शेतकऱ्यांना विविध जोखीम बाबी अंतर्गत 443 कोटी 51 लाख रुपये पीक विमा मंजूर असून त्यापैकी 7,52,447 शेतकऱ्यांना 418 कोटी 30 लाख रुपये पीक विमा खात्यावर जमा करण्यात आला. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा कधी जमा होणार याची माहिती तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. UIDAIने मुलांसाठी आधार कार्डच्या नियमांमध्ये मोठे बदल केलेत. 5 वर्षांपेक्षा कमी वयाच्या आधार कार्ड मिळालेल्या मुलांना 7 वर्षांचे झाल्यानंतर त्यांचे बायोमेट्रिक्स अपडेट करणं अनिवार्य करण्यात आलंय. जर असं केलं नाही तर मुलाच्या आधार कार्डचा 12 अंकी युनिक आयडेंटिफिकेशन नंबर निष्क्रिय बंद केला जाऊ शकतो. सरकारकडून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत लढा थांबणार नसल्याचा शेतकरी संघटनेचा इशारा. राज्यात कृषी समृद्धी योजना राबवणार, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. योजना महत्त्वाची, पुढे बघणार आहोत योजनेबद्दल सविस्तर माहिती. खुशखबर, रोहयोचे थकीत 15 कोटी रुपये मिळाले. रोहयो अंतर्गत वैयक्तिक सिंचन विहीर, गायगोठा, शेळी शेड आदी योजनेच्या 805 लाभार्थ्यांचे 14 कोटी 96 लाख रुपयांचे अनुदान गेल्या वर्षभरापासून थकले होते. आज लाभार्थीच्या खात्यात अनुदान जमा झाले. सिंचन विहिरींच्या कामांचा खोळंबा, 6,000 मंजूर, पूर्ण केवळ 831 कामे. विहिरींच्या कामांचा सावळा गोंधळ संपता संपेना, प्रशासनाकडून केवळ मान्यतेचा सोपस्कार. परभणी जिल्ह्यातील अपडेट. पीक विम्यात आता बदल अशक्य, तरीही आमदारांचे मत जाणून घेण्यासाठी बैठक. कोकाटेंची विधान परिषदेत मोठी घोषणा, म्हणजे आता पीक विमा यात मोठा बदल होऊ शकतो. प्रधानमंत्री रमाई आवास योजनेचे हप्ते थकले, घरकुल बांधकामाला अडथळा, अनुदान देण्याची मागणी. आता नकोत शासनाला नव्या लाडक्या बहिणी नोंदणी बंद. अहिल्यानगर जिल्ह्यात 11 लाख महिलांना मिळतात 1,500 रुपये. सप्टेंबर महिन्यापासून नोंदणी बंद. गाई म्हशीचे पालन हे सरकारला मान्य, आता पशुपालकही शेतकरी. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा, शासनाचा निर्णय. आता कृषीच्या सुविधाही मिळणार. अधिक माहिती पुढील व्हिडिओमध्ये. प्रधानमंत्री आवास योजनेचे रखडलेले 1 कोटी 54 लाखांचे अनुदान लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट.
भंडारा जिल्ह्यातील 1 लाख शेतकऱ्यांची नव्या पीक विमा योजनेला दांडी. फार्मर ID व ई पीक पाहणी बंधनकारक, दोनच अटी. ई-केवायसी तांत्रिक मुद्द्यांच्या कचाट्यामध्ये सापडले अनुदान. लोहाऱ्यातील 1904 निराधार, विधवा, वृद्ध, दिव्यांग लाभार्थ्यांवर ओढवतेय उपासमारीची वेळ. ई-केवायसी न झालेल्या लाभार्थ्यांची यादी त्या त्या गावच्या तलाठ्याकडे देण्यात आली आहे. त्यामुळे राहिलेल्या लाभार्थ्यांची ई-केवायसी लवकरच पूर्ण होईल व त्यांचे वेतन जमा केले जाईल. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. 5 वर्षात 6 पटीने घटला मुगाचा पेरा. कृषी विभागाच्या आकडेवारीवरून स्पष्ट, यंदा केवळ 342 हेक्टरवर पेरणी. 2 महिन्यापासून राशन धान्य नाही. शासनाकडून तांदूळ या धान्याचा गोडाऊनवर पुरवठा वेळेवर न झाल्यामुळे राशनचे वाटप झाले नाही. 2 दिवसात राशनचे धान्य राशन दुकानदाराकडे पोहोचणार आहे. लवकरच अचलपुरातील सर्व नागरिकांना 3 महिन्याची एकत्रित राशन मिळणार आहे. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना त्वरित भरपाई द्या, उद्धव सेनेची मागणी, मुख्यमंत्र्यांच्या नावे निवेदन. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांची बोगस बियाण्यांविरोधात तक्रार, कृषी विभागाकडे केली तक्रार. अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रकार. अवघे 15 दिवस उरले. यवतमाळ जिल्ह्यातील 7 लाखांवर शेतकरी पीक विम्यापासून दूर. 36,000 शेतकऱ्यांनीच उत्तरविला खरीपाचा पीक विमा. कागदपत्र बोगस तर नाहीत ना? आधार जाईल ब्लॅकलिस्टमध्ये. कॉमन सर्व्हिस सेंटरवर होणार कारवाई. गुन्हा, कारावास व दंडाची तरतूद. दंड म्हणून संबंधित शेतकऱ्याच्या बँक खात्यातून कापणार पैसे. ठेवला तर सडतोय आणि विकला तर रडवतोय. कांद्याचा का वांधा? बांगलादेशातील आयात बंदीमुळे भावात घसरण, कांदा उत्पादक संकटात. बाजारात कांद्याची 307 क्विंटलची आवक झाली व 700 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. यात उच्च प्रतीच्या कांद्याला अधिकतम 1500 रुपये क्विंटल भाव मिळाला आहे. किरकोळ बाजारात कांदा 25 रुपये किलो. पावसाने दिली ओढ, रोवलेले धान पीक करपण्याचा धोका. हवामान विभाग पावसाचा अंदाज वर्तवत आहेत, परंतु जिल्ह्यात मागील 8 दिवसांपासून पाऊस पहिला नाही. 20 दिवस उलटूनही पीक नुकसानाचे पंचनामे अपूर्णच. जून महिन्यातील अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना मदत मिळणार कधी? संतप्त शेतकऱ्यांचा सवाल. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे. सातबारा अद्ययावत नाही, शेतकरी पीक विम्यापासून राहणार वंचित. अर्ज करण्यास केवळ पंधरवडा शिल्लक. योजनेत 31 जुलैपर्यंत सहभागी होता येणार. घरकुलासह सर्व योजनांचा लाभ द्या, अन्यथा तहसील आवारात बिऱ्हाड. अखिल भारतीय आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघाने दिला इशारा. नाशिक जिल्ह्यातील अपडेट आहे. पैठणमधील 27% लाभार्थ्यांची ई-केवायसी अद्याप प्रलंबितच. 3 वेळा मुदतवाढ देऊनही 68,364 लाभार्थ्यांनी केले दुर्लक्ष. धान्य बंद होण्याचा धोका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे.
योजनांचे फॉर्म एकाच पोर्टलवर, लाभार्थ्यांची वणवण थांबणार. जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व महामंडळांसाठी एक सामायिक मार्गदर्शन केंद्र उभारले जाणार. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. पैसे भरून देखील सौर पंप मिळेना, शेतकऱ्यांत संताप, महावितरणने लक्ष द्यावे. नवीनच संकट, तणनाशक फवारल्यास वाळतात पाने, सोयाबीन उत्पादक हवालदिल, पाने कुरतडणाऱ्या अळीचाही होतोय प्रादुर्भाव, सोयाबीनवर पाने पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव. डाळिंबाच्या दाण्यांना मोत्याचा भाव, दरवाढीची कारणे काय? इतर ठिकाणी डाळिंब क्षेत्र कमी असल्याने विदर्भातील डाळिंबांना भाव. सध्या डाळिंबाला 300 रुपये किलोचा भाव. मोठी खुशखबर, PM किसान योजनेचा पुढील हप्ता कधी येणार? जाणून घ्या थोडक्यात सर्वात महत्त्वाचे अपडेट. PM किसान योजनेचा 20वा हप्ता 18 किंवा 19 जुलै रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी KYC, आधार लिंकिंग आणि बँक डिटेल्स अपडेट करणे आवश्यक आहे. यावर्षी अद्याप एकच हप्ता मिळाला असून 20व्या हप्त्याकडे कोट्यवधी शेतकरी वाट पाहत आहेत. मोठी दिलासादायक बातमी. कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार, त्याआधी कोणती कामे करायची आहेत, याची सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. 614 लाभार्थींना अनुदान मिळणार. 2 वर्षातील विहिरींच्या पैशाचं काय? मनरेगा अंतर्गत सिंचन विहीर प्रकरण, लाभार्थीमध्ये संतप्त प्रतिक्रिया, निधी वितरणात दिरंगाई, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी जमा होणार. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे. यंदा हिरवी मिरची तिखट असूनही झालीय गोड. बाजारपेठेत चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी होत आहेत मालामाल. काळी मिरची 70 तर ज्वेलरी जातीची मिरची 65 रुपये प्रति किलो विक्री होत आहे. सिंचन विहिरी गोठ्यांच्या थकीत अनुदानासाठी अर्धनग्न मोर्चा. रोहयो अंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सिंचन विहिरी गायगोठ्यांचे अनुदान थकल्याने हा मोर्चा काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांना धान बोनस लवकर वितरित करावा. शेतकऱ्यांना धानाचा बोनस अद्यापही न मिळाल्याने सरकारच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह आहेत. राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचं जाहीर केले होते. पावसाने पिकांचे नासाडी, नुकसान भरपाई द्या. गेल्या आठवड्यात तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी तालुका काँग्रेस पक्षाकडून तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे.
शेतकऱ्यांना महाडीबीटी संकेतस्थळावर लॉग इन होण्यासाठी आवश्यक असलेला फार्मर ID म्हणजे सेंट्रल ID number तात्काळ मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे अर्ज बाद होण्याचे प्रकार वाढले आहेत. अनेकदा शेतकरी केवळ 21 अंकी नोंदणी क्रमांकालाच फार्मर ID समजतात. त्यातून होणाऱ्या गोंधळात अनुदान योजनांना शेतकरी मुकतात, असे कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. सरकारच्या आश्वासनानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन गेल्या महिन्यात मागे घेतले खरे, पण ते अजूनही संघर्षाच्या भूमिकेवर ठाम आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर ते रस्त्यावर उतरले. त्यांनी भर पावसात 138 किलोमीटरची पदयात्रा काढली. येत्या 24 जुलैला सकाळी 9 ते 11 या वेळात राज्यभरात चक्काजाम करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या माध्यमातून त्यांनी सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न चालवला आहे. दुसरीकडे बच्चू कडू यांनी येत्या 2 ऑक्टोबरला मोठ्या आंदोलनाची तयारी केली आहे. 2 ऑक्टोबरला मुंबईत ट्रॅक्टर मोर्चा काढला जाणार आहे. पंजाबमधील आंदोलक नेते शेतकरी हे यात सहभागी होतील. त्यासोबतच राज्यातील शेतकरी नेत्यांना देखील सहभागाविषयी विनंती करू. या आंदोलनात राज्यभरातील शेतकरी सामील होणार आहेत. या माध्यमातून सरकारला कर्जमाफी देण्यास बाध्य करू. हा लढा यशस्वी झाल्यानंतर हमीभावाच्या मुद्द्यावर आंदोलन होईल, असे बच्चू कडू यांचे म्हणणे आहे. ई-केवायसी पद्धतीला पर्याय द्या, रेशन लाभार्थी वाचवा, रेशन दुकानदारांची मागणी. पुरवठा अधिकाऱ्यांची भेट. ज्यांचे बायोमेट्रिक जुळत नाहीत अशांसाठी रेशन दुकानदारांमार्फत मॅन्युअल पडताळणी करण्याची तरतूद करावी. आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. याशिवाय सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यांतही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या घाटमाथ्याच्या जिल्ह्यांतही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात, अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दरवर्षी नुकसान, तरीही यंदा सोयाबीनलाच पसंती. बुलढाणा जिल्ह्यात आतापर्यंत 94% पेरणी आटोपली. प्रत्यक्षात सोयाबीनला वर्षभरात 4000 ते 4200 रुपये क्विंटलप्रमाणे भाव मिळाला आहे. बागायती जमीन कदापिही देणार नाही. शेतकऱ्यांनी विरोध करताच शक्तीपीठची मोजणी बंद. 14 जुलै रोजी केले धरणे आंदोलन. निसर्गाच्या लहरीपणामुळे अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी अडचणीत आले आहेत. परंतु सोलर कंपनीला शेती भाडेतत्वावर दिलेल्या अडचणीतील शेतकऱ्यांना एकरी वार्षिक भाडे 50,000 रुपये देण्याचे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. बोगस पीक विमा आधार ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. 5 वर्ष मिळणार नाही कोणत्याही योजनेचा लाभ.
आधार प्रमाणीकरणात अडकली 25,000 निराधार लाभार्थ्यांच्या अनुदानाची रक्कम. 25,000 निराधार लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम थांबवण्यात आली. आजी आजोबाही देणार आता वर्षातून दोनदा परीक्षा. परीक्षा होणार शाळा स्तरावर. सरकार म्हणते संख्याज्ञान तरी आले पाहिजे. हजारो शेतकरी मदतीपासून वंचितच. योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर करा हे काम. अतिवृष्टी नुकसान भरपाई लाभ मिळण्यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांनी आपली KYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करून घेण्याची आवश्यकता आहे. तसेच सामायिक खातेदार शेतकऱ्यांनी लाभासाठी संमतीपत्र देणे आवश्यक आहे. त्यानंतर पात्र सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळेल. शेतकऱ्यांचा तयार ऊस बियाण्याकडे कल. सध्या सोयाबीनला दर येतो न येतो, पावसाचे प्रमाण कमी जास्त. ऊस एकदा लागण केले की 3 वर्ष बघायला लागत नाही. दर पण व्यवस्थित मिळतो. त्यामुळे ऊसामध्ये भुईमूग हे पीक घेता येते, तो फायदा होतो. अंतर्गत पीक घेता येतात म्हणून ऊस परवडतो. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर ID सक्तीचा. पीक विमा काढलेला नसल्याची आकडेवारी समोर आली. 60% शेतकऱ्यांनी अद्यापही पीक विमा काढला नाही.